श्रीपा श्री वल्लभाय नमः. श्री सद्गुरुचरित्र अध्याय बारावा. नरहरीचा ग्रहत्याग आणि काशी क्षेत्री संन्यास ग्रहण. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, नरहरीला मातेने संन्यास घेऊ नकोस असे सांगितले तेव्हा तो म्हणाला, आई, मला तू थांबायला सांगतेस, पण आयुष्याचा काय भरोसा? देह अनित्य आहे. जोपर्यंत हा क्षणभंगूर देह साथ देतो आहे तोपर्यंत धर्माने वागून पुण्यकर्मे करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे. मृत्यूला ज्याने जिंकले आहे त्याने तुझा उपदेश मानावा. सूर्य उगवतो आणि मावळतो, आयुष्य त्याप्रमाणे क्षणोक्षणी संपून जात असते. मनुष्य ही अल्पायुष्य आहे, देह स्थिर नाही. जन्म, यौवन, प्रौढत्व, वार्धक्य व मृत्यू या त्यांच्या नित्य बदलत जाणाऱ्या अवस्था आहेत. सागराकडे धावणारी नदी पर्वताकडे परतून जात नाही, त्याप्रमाणे सरलेले आयुष्य परत मिळत नाही. आयुष्य किती मौल्यवान आहे हे ओळखावे, वेळीच सावध व्हावे. पुण्यकर्माने प्रत्येक दिवस सार्थकी लावावा. जे लोक जीवित्वाचे मोल जाणत नाहीत ते प्रपंचाला सर्वस्व मानतात, ते पशुच होत. ज्याला आत्मप्राप्ती म्हणजेच अमरत्व प्राप्त करायचे आहे त्याने अविलंब प्रयत्नरत व्हावे, परमार्थ साधन वेळीच करावे, स्वहित साधावे. तेच मी करणार आहे, मला तू अडवू नकोस. नरहरीची ती बोधवचने ऐकून त्याचे माता पिता व उपस्थित लोक थक्क झाले. अंबा काकुळतेने म्हणाली, नरहरी, तू माझे कुलदैवत आहेस. मला चार पुत्र होतील असे वचन दिले आहेस. मला एक पुत्र होऊ दे, मग तू जा. आता शब्द मोडून गेलास तर मी प्राणत्याग करीन. नरहरी म्हणाला, एवढेच ना, मी वर्षभर येथे राहतो. दोन पुत्र तुला होतील, मग मला आज्ञा दे. सात वर्षाच्या नरहरीचे चतुर्वेदांचे अगाध ज्ञान पाहून विद्वान पंडितही आश्चर्यमुग्ध होत असत. त्याची कीर्ती व कर्तृत्व पाहून मातापित्यांना पुत्र मातापित्यांना खूप समाधान वाटत होते. अंबा यथावकाश गर्भवती राहिली. तिला जुळे पुत्र झाले. नरहरी वर्ष पूर्ण होताच तिला म्हणाला, आई, तुझ्या इच्छेनुसार वर्षभर मी येथे राहिलो. तुला आणखी दोन पुत्र व एक कन्या होईल.
ही सर्व अपत्ये ज्ञानी, सदाचारी व दीर्घायुषी होतील. मला आता निरोप दे. माधव आणि अंबेला वाईट वाटले. ते म्हणाले, नरहरी, पुत्र म्हणून आम्ही तुझ्यावर रागावलो असू, अन्य प्रमादही घडले असतील, त्याबद्दल आम्हाला क्षमा कर. तू अवतारी पुरुष असलास तरी आम्हाला तुझी चिंता वाटणारच. आम्हाला तू दर्शन देत राहा. नरहरी म्हणाला, तुमची भावना मी जाणतो. ज्या ज्यावेळी तुम्ही माझे स्मरण कराल त्या त्यावेळी तुम्हाला भेटण्यासाठी येईन. तुम्ही आनंदात सुखात जगाल. मी तुम्हाला तीस वर्षांनी पुन्हा येऊन भेटेन. आता मला निरोप द्या. मी बद्रिका वनास जाणार आहे. नरहरी गाव सोडून निघाला तेव्हा अनेक लोक त्याच्या दर्शनासाठी आले. माधव आणि अंबा त्याला निरोप देण्यासाठी नगरवेशीपर्यंत गेले. नरहरीने त्यांना श्रीपाद, श्रीवल्लभ आणि दत्तात्रयांच्या रूपात दर्शन दिले. दोघांनाही तेव्हा धन्य धन्य वाटले. आधी नरहरी काशीला गेला. विश्वनाथाचे दर्शन घेऊन काही काळ तेथे राहिला. तेथे कृष्ण सरस्वती नामक एक वयोवृद्ध तपोवृद्ध यती होता. नरहरी हा अवतारी महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले. तो काशीतील यतींना आणि विद्वजनांना म्हणाला, नरहरी लहान असला तरी पराकोटीची महातपस्वी व ज्ञानी आहे. नरहरी लहान असला तरी पराकोटीचा महातपस्वी व ज्ञानी आहे. जगाने वंदन करावे अशा योग्यतेचा आहे. संन्यास धर्माचा कलियुगात लोप झाला आहे. याने संन्यास दीक्षा घेतली तर संन्यास परंपरा उजळून निघेल. हा गुरुपदाचा अधिकारी आहे. लोकांना अनुग्रह देण्यास समर्थ आहे. लोकांना पावन करील. पाखंड्यांची तोंडे बंद करील. पाखंड्यांची तोंडे बंद करील. सर्वांना हा विचार पटला. मग काशीतील शास्त्री, पंडित, तपस्वी, यती यांनी नरहरीची भेट घेतली व म्हणाले, संन्यास घेणे सध्या निषिद्ध मानतात. संन्याशांवर लोक टीका करतात. हे कोठेतरी थांबले पाहिजे. संन्यास दीक्षा घेऊन तुम्ही या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. संन्यास श्रमास पुन्हा प्रतिष्ठा मिळवून द्या. त्यांची विनंती मान्य करून नरहरीने कृष्ण सरस्वतींकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली. नरहरी नरसिंह सरस्वती झाला. नामधारकाने ते ऐकून विचारले, नरहरी हा दत्ताचा अवतार, स्वतः जगद्गुरू असूनही त्याने गुरु का केला? कृष्ण सरस्वतींची गुरु परंपरा काय आहे? सिद्ध म्हणाला, श्रीकृष्ण जगच्चालक असूनही सांदीपनींना गुरु करून त्याने गुरुपदाचे व गुरु परंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले. तेच नरहरीनेही केले. नरहरीच्या परंपरेचा मूळ गुरु शंकर, त्याचा शिष्य विष्णू, त्याचा शिष्य ब्रह्मदेव, या क्रमाने वसिष्ठ शक्ती, पराशर, व्यास, शुक, गौडपादाचार्य, गोविंदाचार्य, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिद्धगिरी, ईश्वरतीर्थ, नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यातीर्थ, मलयानंद देवतीर्थ सरस्वती, यादवेंद्र सरस्वती, गोविंदाचार्य, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिद्धगिरी, ईश्वरतीर्थ, नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यातीर्थ, मलयानंद देवतीर्थ सरस्वती, यादवेंद्र सरस्वती व कृष्ण सरस्वती अशी गुरुशिष्य परंपरा आहे. मग ते शिष्यांसह तीर्थयात्रा करीत बद्रिकाश्रमाकडे गेले. अध्याय बारावा समाप्त. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरुवे नमो नमः. नानास्वारी, नानीस्वारी, आप्पास्वारी, माईस्वारी, दादास्वारी, स्वरूपाताई स्वारी, अधिष्ठान स्वारी. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्त.